तुम्ही बऱ्याचदा ऑब्झर्व केलं असेल की एखादं बाळ वरचा जो आहार आहे किंवा आईच्या दुधाव्यतिरिक्तचं जे काही अन्न आहे हे अगदी आवडीने मनापासून खात असतं. आई जे काही बनवेल ते बाळाला प्रत्येक पदार्थ आवडतो किंवा बाळ हे व्यवस्थितरित्या खातं. तर त्याच वेळी एखादं बाळ असंही असतं की ज्या बाळाला वरचा आहार अजिबात आवडत नाही, वरचे पदार्थ खात असताना किंवा आईच्या दुधाव्यतिरिक्तच पदार्थ जर आई बाळाला देत असेल तर बाळ हा खूप जास्त रडायला लागतो, उलटी काढतो, तोंडातून बाहेर काढतो किंवा चमचा वाटी बघितली तरी बाळ रडायला लागतो. असं का बरं होतं? हे पालकांच्या अयोग्य वेळी बाळाला सॉलिड सुरू करण्याच्या एका चुकीमुळे होतं. बऱ्याचदा बाळ हा वारंवार तोंडामध्ये हात घालतो आहे, व्यवस्थित झोपत नाही, खूप जास्त रडतो आहे, आईला दूध व्यवस्थित येत नाही किंवा बाळ दूध व्यवस्थित पित नाही, बाळाचं वजन वाढत नाही, म्हणून बाळाला वरचा आहार सुरू केला जातो आणि ही पालकांची सगळ्यात मोठी चूक होते. बाळाला सहावा महिना लागलेला आहे की बाळ सहा महिने पूर्ण झालेला आहे, बाळ फुल टर्म आहे की प्री टर्म आहे, यापेक्षाही जास्त बाळ आता वरचं अन्न घेण्यासाठी तयार झाला आहे की नाही हे पाहणं खूप जास्त गरजेचं असतं. जेव्हा बाळ हा स्वतःहून वरचा आहार घेण्यासाठी तयार होतो तर त्यावेळी तुम्ही बाळाला वरचा आहार देणं हे खूप गरजेचं असतं. तरच तो जो काही वरचा आहार आहे हा बाळ व्यवस्थित घेणार आहे, बाळाला तो व्यवस्थित पचणार आहे आणि शिवाय बाळाचे आहारामधली जी गोडी आहे ही वाढायला सुद्धा मदत होणार आहे. म्हणजे भविष्यामध्ये बाळ हा फूडी बनणार आहे. तुम्ही जे काही द्याल ते बाळ हा अगदी आनंदाने खाणार आहे आणि आनंदाने खाल्लेला प्रत्येक पदार्थ बाळाच्या अंगी लागणार आहे. यासाठी बाळ हा किती महिन्याचा झालेला आहे किंवा बाळाला कितवा महिना लागलेला आहे, आईला दूध व्यवस्थित येतं आहे की नाही, याही पेक्षा तुम्हाला बाळामध्ये काही असे विशेष लक्षणं पाहणं किंवा काही सायन्स ऑब्झर्व करणं गरजेचं आहे, ज्याला सॉलिड रेडीनेस सायन्स असं म्हटलं जातं. आता ही सायन्स किंवा ही जी लक्षणं आहेत ही कोणकोणती आहेत हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आत्ताच आपल्या युट्यूब चॅनलवरती याबद्दल एक सविस्तर व्हिडिओ आलेला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या बाळाला वरचा आहार देण्याचा विचार करत असाल किंवा तुम्हाला बाळाला वरचा आहार देण्याचा कोणी सल्ला देत असेल तर आपला तो व्हिडिओ जरूर चेक करा, कारण बाळाला तुम्ही आहार कोणता देता आहात, किती प्रमाणामध्ये देता आहात याही पेक्षा जास्त बाळ तो आहार घेण्यासाठी तयार झाला आहे की नाही हे पाहणं गरजेचं आहे. तसं पाहायला गेलं तर सहा महिने पूर्ण झाल्यानंतर आपण प्रत्येक बाळाला वरचा आहार देणं हे रिकमेंड करतो, कारण त्या दरम्यान बाळाला भरपूर अशा एनर्जीची गरज असते, बाळाची वाढ आणि विकास खूप झपाट्याने होत असते, आयर्नची रिक्वायरमेंट सुद्धा वाढलेली असते. परंतु प्रत्येक बाळ सहा महिने पूर्ण झाल्यानंतर किंवा सहावा महिना लागल्यानंतरच वरचा आहार घ्यायला रेडी असेल असं नाही. त्यामुळे प्रत्येक बाळामध्ये ही जी काही पाच सहा लक्षणं आहेत ही तुम्हाला ऑब्झर्व करणं गरजेचं आहे. जर तुम्ही हा शॉर्ट व्हिडिओ पाहत असेल तर आडव्या त्रिकोणावरती डिटेल व्हिडिओची लिंक दिलेली आहे आणि इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर लिंक म्हणून कमेंट करा, डिटेल व्हिडिओ लिंक तुम्हाला शेअर केली जाईल.